VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया मेटा meditation. मेटा meditation म्हणजे काय? मेटा meditation ला सामान्यतः प्रेमळ दया ध्यान म्हणूनही ओळखले जाते. हे ध्यान केल्याने आनंद आणि करुणेची भावना जागृत होते आणि इतरांबद्दल चांगले विचार देखील निर्माण होतात. हे ध्यान केल्याने तुमचे व्यक्तिमत्व विकसित होते आणि तुम्ही गर्दीत एक वेगळी ओळख निर्माण करू शकता. अनेक संशोधनातून असेही आढळून आले की असे केल्याने नैराश्य, नकारात्मकता आणि मानसिक विकार देखील दूर होतात. मेटा ध्यानाचा सराव करून तुम्ही निस्वार्थ निःशर्त प्रेम करायला शिकता आणि मग तुम्ही सभोवतालच्या प्रत्येकासाठी निस्वार्थ आणि निस्वार्थ प्रेम कसे विकसित करायचे हे शिकता. ज्यांनी तुम्हाला खूप दुखावले आहेत किंवा ज्यांच्याशी तुमचे मतभेद झाले आहेत त्यांच्याबद्दल सहानुभूती कशी बाळगावी हे देखील तुम्ही शिकता. तर आपण जाणून घेऊया मेटा meditation हे कसे करावे. हे ध्यानतंत्र विविध प्रकारे कार्य करते. ते अधिक प्रभावी करण्यासाठी तुम्ही एका प्रशिक्षकाची देखील मदत घेऊ शकता. परंतु जर तुम्हाला स्वतःपासून सुरुवात करायची असेल तर तुम्ही हे स्वतःही करू शकता. तर आपण पुढे पाहूया हे कसे करायचे. प्रथम आरामदायी बसण्याच्या स्थितीत जा. नंतर डोळे बंद करा आणि स्नायूंना आराम द्या आणि खोल लांब श्वास घ्या. कल्पना करा की तुम्ही स्वतःमध्ये पूर्ण शारीरिक आणि भावनिक शांती अनुभव करत आहात. या आंतरिक शांतीच्या भावनेवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या आत निर्माण होणाऱ्या प्रेम, दया आणि परोपकाराच्या भावनांची कल्पना करा. तुम्ही काही सकारात्मक वाक्य देखील म्हणू शकता, जसे की मी आनंदी आहे, मला आनंदी राहायचे आहे, मी प्रत्येक प्रकारे सुरक्षित आहे, मी निरोगी, शांत आणि बलवान आहे, मी प्रत्येक समस्येला तोंड देण्यास सक्षम आहे, मी माझी सर्व ध्येये आणि उद्दिष्टे साध्य करण्यास सक्षम आहे. मग हे वाक्य इतरांपर्यंत पोहोचवा. पुढे तुम्हाला आवडणाऱ्या किंवा तुमच्याशी दयाळू असलेल्या एखाद्या व्यक्तीचा विचार करा. त्यांच्याबद्दल करुणा, प्रेम आणि परोपकाराची भावना निर्माण करा. याशिवाय ज्यांच्याशी तुमचा वाद किंवा त्यांच्याबद्दल काही राग आहे अशा लोकांनाही समाविष्ट करा. या ध्यानाने तुम्ही त्यांना क्षमा कराल आणि तुमच्या मनातील त्यांच्याबद्दलचे नकारात्मक विचार संपतील. जेव्हा तुम्हाला तुमचे ध्यान पूर्ण झाल्याचे जाणवेल तेव्हा हळूहळू डोळे उघडा. लक्षात ठेवा की प्रेमळ दयाळूपणाची भावना तुम्ही दिवसभर पुन्हा दिसून येऊ शकते. तुम्ही हे ध्यान नियमितपणे करू शकता. मेटा meditation चे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. मेटा meditation चे काही आश्चर्यजनक फायदे आहेत, जसे की सकारात्मक भावना वाढते. या ध्यानाच्या सतत सरावाने प्रेम, आनंद, कृतज्ञता, समाधान, आशा, क्षमा आणि प्रसन्नतेच्या भावना विकसित होतात. तुमची स्वतःची टीका बंद होते.
संशोधनातून असे ही दिसून आले आहे की प्रेमळ, दयाळूपणा, ध्यान सहभागींना त्यांच्या अंतर्गत टीका आणि नैराश्याच्या लक्षणांवर मात करण्यास मदत करते. हे आत्मकरुणा आणि सकारात्मक भावना सुधारते, तसेच मत्सर आणि द्वेष यासारख्या भावना नष्ट होतात. मायग्रेनच्या घटना कमी करते. मेटा मेडिटेशनमुळे मायग्रेनचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते आणि दीर्घकालीन मायग्रेशनशी संबंधित भावनिक ताण कमी होतो. हे ध्यान दररोज केल्याने इतरांबद्दल प्रेम आणि करुणेची भावना जागृत होते. हे ध्यान तुमच्यातील इतरांबद्दल सहानुभूती निर्माण करते. स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल प्रेम, करुणेच्या भावनांसही झोपी जाताना हे ध्यान केल्याने तुम्हाला कोणताही ताण येणार नाही आणि तुम्ही अधिक शांतपणे झोपू शकाल. आजच्या धावपळीच्या जीवनात मेटा ध्यान करणे खूप महत्त्वाचे आहे. याचा सराव केल्याने तुम्ही स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल देखील संयम, प्रेम, दया, परोपकाराच्या भावना विकसित करता. याशिवाय ते आपल्याला चांगले जीवन जगण्याची कला देखील शिकवते.